सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
गोंदिलवाडी येथे रंगला विद्यार्थी व विद्यार्थिनींचा गुणगौरव सोहळा. पलूस येथील गोंदिलवाडी येथे युवासेना सांगली जिल्हा व स्वर्गीय लालासाहेब अप्पा गोंदिल प्रतिष्ठान पलूस यांच्या संयुक्त विद्यमाने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या दिग्गज नेत्यांची उपस्थिती लाभली. त्यामध्ये शिवसेना उपनेत्या छायाताई शिंदे, डबल महाराष्ट्र केसरी व शिवसेना राज्य संघटक चंद्रहार पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख अभिजित पाटील, महिला आघाडी जिल्हाप्रमुख योजनाताई पाटील, नसीम नदाफ, डॉक्टर सुधीर मैदानकर, सिद्धेश्वर भोसले, विश्वास शिंदे यांनी हजेरी लावली. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते व अध्यक्षमूर्ती ग्रामीण कथाकथनकार सर्जेराव खरात व शिवव्याख्याते अतुल पाटील उपस्थित होते. यावेळी 10वी व 12वी तसेच श्री समर्थ क्रीडा व व्यायाम मंडळात हँडबॉल खेळात सराव करीत भारतीय तसेच महाराष्ट्र संघामध्ये स्थान पटकावलेल्या विद्यार्थ्यांचा व जिल्हा परिषद शाळा गोंदिलवाडी येथील गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सालाबादप्रमाणे प्रतिष्ठानच्या वतीने 12 शालेय गरजू विद्यार्थ्यांना मोफत सायकलींचे वाटप करण्यात आले. तसेच मागील दिवाळीत घेण्यात आलेल्या किल्ला बांधणी स्पर्धेचे बक्षीस वितरणही घेण्यात आले. यामध्ये लहान गटामध्ये श्रेयस माने आंधळी व मोठ्या गटात जयभवानी शिवोत्सव मंडळ सावंतपूर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यामध्ये इतरही बक्षिसे वाटप करण्यात आली. सदर कार्यक्रमास मेजर असलम मुल्ला, प्राध्यापक रवींद्र येवले, प्राध्यापक दीपक कुंभार तसेच अनेक सामाजिक व्यक्तींनी हजेरी लावली होती. यामध्ये रणसंग्राम सोशल फाउंडेशनचे ॲडव्होकेट दीपक लाड, लोकसेवा फाउंडेशनचे मोहन चौधरी, मोहन जाधव, त्याचबरोबर पलूस सहकारी बँकेचे तासगाव शाखा अधिकारी मोहन गोंदिल, सांगली जिल्हा मजूर फेडरेशनचे संजय गोंदिल, बापूसाहेब येसुगडे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन भरत गोंदिल, विकास इंडस्ट्रीज पलूसचे माजी MD Subhash Gondil, पाटबंधारे खात्याचे माजी अधिकारी बळीराम मोरे, मानसिंग कोऑपरेटिव्ह बँकेचे संचालक अजित पुदाले, बागायतदार मनोज गोंदिल, यशोदा दूध डेअरीचे किशोर पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये पलूस येथे शासकीय सेवा दिलेल्या सेवानिवृत्त अधिकारी शंकर शिसाळ, दत्तात्रय भोरे, अरविंद पाटील, सुधीर शिंदे यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विशेष सत्कार उमरज येथील हिंदू हृदय सम्राट अभ्यास केंद्राचे महेश पाटील यांचा सत्कार करण्यात आला. अंगणवाडी शाळेतील 20 बालविद्यार्थ्यांना शालेय उपयोगी शूजचे वाटप करण्यात आले. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय लालासाहेब गोंदिल यांच्या प्रतिमेचे पूजन व दीपप्रज्वलन करीत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली.
स्वागत व प्रास्ताविक युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल यांनी केले. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी चंद्रहार पाटील फाउंडेशनच्या वतीने पुढील वर्षी या कार्यक्रमांमध्ये हा मोफत सायकलींचे वाटप करणार असल्याचे घोषित करीत उपस्थितांची मने जिंकलेले ग्रामीण कथाकार सर्जेराव खरात यांनी गोंदिल प्रतिष्ठानच्या वतीने राबवणाऱ्या प्रत्येक कार्यक्रमाचा बारकाईने निरीक्षण करीत असतो. त्यामुळे प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याचा अहवाल मला तोंडपाठ असल्याचे बोलत त्यांनी प्रतिष्ठानचे कौतुक केले. शुभव्याख्याते अतुल पाटील यांनी वर्तमानात घडणाऱ्या घटनांबाबत चिंता व्यक्त करीत प्रतिष्ठानच्या वतीने महिला सक्षमीकरणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून महिलांना स्वसंरक्षणाचे धडे घेण्यात यावेत अशी इच्छा व्यक्त केली. यावेळी शिवसेना उपनेते छायाताई शिंदे म्हणाल्या, युवासेनेच्या कार्याचा अहवाल मी लवकरच उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्यासमोर ठेवणार असून विनायक गोंदिल यांचे भवितव्य उज्ज्वल असल्याचे त्यांनी व्यक्त केले. यावेळी प्रतिष्ठान व विशाल मोटर ड्रायव्हिंग स्कूल पलूस यांच्या वतीने पलूसमधील 10 महिलांना मोफत ड्रायव्हिंग प्रशिक्षण व लायसन कॅम्पसाठी विशेष प्रयत्न करणारे विशाल मोटर ड्रायव्हिंग स्कूलचे मालक विकास लाटे व लोखंडे सर यांचा कॅम्पमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या महिलांकडून सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना, युवासेना, वाहतूक सेना, आरोग्य सेना, गोंदिल प्रतिष्ठान यांचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक, युवासैनिक सदस्य मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आभार शिक्षक हनुमंत मंगसुळे यांनी मानले.
तर पलूसमध्ये सर्कस येऊन महिना झाला योजनात आहे. सर्कसवाल्याचं पावसात पोटा पाण्यात हाल होत या. त्यांच्या पोटा पाण्याला काय नाही म्हणून आयुष्याची सर्कस झालेल्या माणसांना पोटा पाण्याला काहीतरी मिळावं म्हणून त्यांना थोडाफार मोबदला देऊ. स्वतःचा बाप पोटात हरवलेल्या आईच्या गर्भात 6 महिन्याचा असताना स्वतःचा मुलगाला जन्म घालून त्या मुलाला आयुष्यभर काबाड कष्ट करून 250 रुपयाच्या.